श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वामी चरित्र सारामृत जर आपण वाचत असू, मग ते तुम्ही संकल्पयुक्त वाचत असाल किंवा मग नित्यसेवेमध्ये वाचत असाल तर कोणता नियम आपल्याला पाळायचा आहे, कारण नियम पाळल्याशिवाय कुठलीच सेवा ही सफल होत नाही. तर आपण तोच नियम आज बघणार आहोत. तर बघा, स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म व अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, हे सर्वांना माहीत आहे. यामुळे प्रत्येक गोष्ट जी आहे, प्रत्येक वस्तू जी आहे ती स्वामी महाराजांनीच तयार केलेली आहे. प्रत्येक कणाकणामध्ये स्वामी महाराज आहेत. त्यामुळे बघा, स्वामी सेवा करत असताना कोणतं स्थळ, काळ, वेळेचं कधीच बंधन राहत नाही. कोणत्याही जाती धर्मातले लोक स्वामी महाराजांची सेवा हे करू शकतात, त्याला कुठलंही असं बंधन नाही. स्त्री पुरुष कोणही ही सेवा करू शकतं. अविवाहित महिला, विधवा महिला या ही जी सेवा आहे स्वामी चरित्र सारामृताची किंवा स्वामींची कुठलीही सेवा, कुठलंही व्रत ते करू शकतात. तर बघा, जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल, समजा तुम्ही आता स्वामी चरित्र सारामृताचं पठण तुम्हाला संकल्पयुक्त करायचं आहे किंवा कुठलीही सेवा तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर काही नियम आपल्याला पाळायचे असतात. तर तेच नियम आपण बघणार आहोत आज. तर बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे एक अमृतासमान ग्रंथ आहे. आपल्या आयुष्यामध्ये कितीही अडीअडचणी किंवा संकटे असतील आणि आपल्याला आता कुठलाच मार्ग सापडत नाही आहे, आपण हतबल झालोय, काय कळावं, काहीच सुचत नाही आहे, त्यावेळी आपल्याला एकच पर्याय उरतो, तो म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण. तुम्ही एकदा करून बघा या सारामृताचं पठण, तुमच्या आयुष्यात अडी अडचणी ज्या काय आहेत त्या उरणार नाही. आता मला असं म्हणायचं नाही की अडी अडचणी अजिबातच राहत नाही, तर बघा येत जातात, आयुष्य आहे आपलं, त्यामुळे अडचणी संकटे ही येणारच, पण त्यावर मात कशी करायची याची शक्ती देखील स्वामीच देतात. त्यामुळे अवश्य आपल्या नित्यसेवेमध्ये तरी तुम्ही अवश्य स्वामी चरित्र सारामृताचं पठण हे केलं पाहिजे. बरेच जण संकल्पयुक्त ही सेवा करतात, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पठण हे संकल्पयुक्त देखील केलं जातं. म्हणजे एखादी इच्छा तुम्हाला असेल आणि ती पूर्ण होत नाहीये तर त्या इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही या श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण हे संकल्पयुक्त करू शकता. आता याच्यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. जेव्हा तुमचे 21 अध्याय पूर्ण होतात तेव्हा तुमचं एक पारायण पूर्ण होतं असं समजायचं. म्हणजेच तुम्ही हे जे पारायण आहे ते एक दिवसीय करू शकता किंवा मग तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचून 7 दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण करू शकता किंवा बरेच जण 3 दिवसामध्ये पण हे पारायण करतात. तुम्हाला जसा वेळ असेल त्याप्रमाणे तुम्ही हे पारायण करू शकता. संकल्पयुक्त पारायण अनेक कारणांसाठी केले जाते. समजा घरातील कोणती तरी व्यक्ती खूप आजारी आहे, खूप दिवसापासून आजारपण आहे, तर त्यासाठी जर तुम्ही या ग्रंथाची 7 पारायणे केली तर नक्कीच त्या आजारपणापासून घरातील व्यक्तीची मुक्तता होते. किंवा अभ्यासात यश हवं आहे, मुलांना हवं तसं यश मिळत नाही आहे, तर यासाठी देखील तुम्ही 7 दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. आता हे जे पारायण आहे, अभ्यासात समजा तुम्हाला यश मिळवायचं आहे तर तुम्ही जे विद्यार्थी आहेत ते स्वतः देखील हे पारायण करू शकतात. पण विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर त्यांचे पालक जे आहेत, आई किंवा वडील, हे त्यांच्या मुलांसाठी असं सारामृताचं पारायण करू शकतात. समजा विवाह जमत नसेल तर तुम्ही एक दिवसामध्ये एक पारायण केलं तर नक्कीच त्याचा फरक तुम्हाला जाणवतो. व्यवसाय किंवा नोकरी लागत नसेल तर तुम्ही याची सारामृताची 7 पारायणे करावीत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला नोकरी लागू शकते किंवा मग व्यवसायात देखील तुमच्या वाढ होते. त्याचबरोबर स्थावर मालमत्ता, समजा काही अडचणी आहेत त्यामध्ये प्रॉपर्टीमध्ये, तरी देखील तुम्ही याची सारामृताची 7 पारायणे केल्यास तुम्हाला खूप चांगला फरक पडतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या कारणासाठी तुमची जी काही इच्छा असेल तर त्यासाठी तुम्ही हे पारायण करू शकता सारामृताचं. तुमची जी काही इच्छा असेल ती मनात ठेवून तुम्ही या स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे सुरू करू शकता. फक्त लक्षात घ्या, आपल्याला हे सारामृत वाचन करत असताना पूर्ण श्रद्धेने स्वामींवर पूर्ण विश्वास, पूर्ण निष्ठा ठेवून हे पारायण करायचं आहे. तुमची कुठलीही इच्छा अपूर्ण ही राहणारच नाही. आता बघा, कोणता तो नियम आहे तो आपल्याला सारामृताच्या पठणामध्ये किंवा पठण करत असताना तो पाळायचा आहे. तो नियम म्हणजे मांसाहार वर्ज्य करणे. बघा, आपण स्वामी चरित्र सारामृत हा एक दिव्य ग्रंथ आहे, पवित्र असा ग्रंथ आहे. त्यामुळे जर तुम्ही संकल्पयुक्त ही जर सेवा करत असाल, म्हणजे समजा तुम्ही 7 दिवसाचं पारायण करताय किंवा 1 दिवसाचं पारायण करताय किंवा 21 दिवसाचं पारायण करताय, तर या पारायण काळामध्ये आपल्याला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कारण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असता तेव्हा जर तुम्ही या कालावधीमध्ये मांसाहार केलं तर त्याचं तुम्हाला कुठलंच फळ त्या सेवेचं प्राप्त होत नाही, मिळत नाही आणि तुमची ती सेवा जी आहे ती पण देवापर्यंत, स्वामींपर्यंत पोचत नाही. कारण आपण एक पिरियड ठरवलेला असतो की 21 दिवसामध्ये, 7 दिवसामध्ये किंवा 1 दिवसामध्ये माझं हे पारायण मी पूर्ण करील, म्हणजे एक प्रकारचा तुम्ही स्वामींना शब्द दिल्यासारखा असतो. त्यामुळे आपल्याला या काळामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. आणि कधीच कुठला देव सांगत नाही की निष्पाप प्राण्याची हत्या, आणि अशी सेवा कधीच कोणताच देव स्वीकारत देखील नाही. त्यामुळे आपल्याला मांसाहार जे आहे ते संकल्पयुक्त सेवेमध्ये पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. आता बघा, बरेच जण नित्यसेवेमध्ये देखील स्वामी चरित्र सारामृताचं पठण करतात. बरेच जण एका दिवसामध्ये 21 अध्याय वाचतात किंवा 7 अध्याय वाचतात किंवा मग नित्यसेवेमध्ये 3 अध्याय वाचतात किंवा बरेच जण 1 अध्याय देखील वाचतात. बघा, तुम्ही कितीही अध्याय वाचा रोज, पण थोडीशी का होईना स्वामींची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. भले तुम्ही एक अध्याय वाचा ना, तो देखील किंवा ती देखील सेवा स्वामी स्वीकारतात. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि शुद्ध मनाने तुम्ही ही सेवा केली पाहिजे. तर बघा, नित्यसेवा करणारे देखील अनेक महिला पुरुष असतात, पण त्यांनी हा नियम नित्यसेवेमध्ये पाळावा का किंवा कसा पाळावा याविषयी अनेक प्रश्न मला विचारण्यात आलेले आहे. तर बघा, नित्यसेवा जर तुम्ही करत असाल, सारामृताचं पठण नित्यसेवेमध्ये तुम्ही करत असाल, 3 अध्याय 1 अध्याय असे तुम्ही वाचत असाल, तर बघा, तुमच्या घरामध्ये जर रोज मांसाहार होत असेल तर तुम्ही ही सेवा जी आहे ती एका कुठल्या तरी दिवसातच करा. म्हणजे बघा, बऱ्याच घरांमध्ये असंही असतं की बुधवार, शुक्रवार, रविवार असे काही वार ठरलेले असतात, त्या वारी त्या घरांमध्ये मांसाहार हा केलाच जातो. मग बघा, जर तुमच्या घरामध्ये सातत्याने मांसाहार होत असेल, काही ना काहीतरी मांसाहारी पदार्थ केलाच जात असेल, तर तुम्ही रोज ही नित्यसेवा करण्याचं टाळा आणि एक दिवस कुठला तरी तुम्ही ठरवून ठेवा. जसं की आता गुरुवारी शक्यतो कोणाच्याच घरामध्ये मांसाहार केलं जात नाही आणि जरी केलं जात असेल तरीही तुम्ही स्वतःही करू नका आणि घरच्यांनाही सांगा की गुरुवारी तुम्ही मांसाहार हा टाळावा, असं तुम्ही त्यांना सांगा. आणि गुरुवार हा एक दिवस असा ठरवा आणि त्या दिवशी तुम्ही पूर्ण 21 अध्यायांचं पठण करा. बघा, बऱ्याच महिलांना अशी इच्छा असते की स्वामींची सेवा करावी, काही ना काहीतरी सेवा करावी, सारामृताचं पठण करावं, नित्यसेवेमध्ये ते पठण असावं. पण अशा पद्धतीने जर घरी मांसाहाराचं सेवन सातत्याने केलं जात असेल तर अशा स्थितीमध्ये तुम्ही सारामृताचं पठण हे रोज करू नका, तर एक कुठला तरी दिवस ठरवा, गुरुवार ठरवून ठेवा किंवा ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार बनणार नाही त्या दिवशी तुम्ही पूर्ण 21 अध्यायाचं पठण करा किंवा कुठलेही 3 दिवस तुम्ही असे ठरवून ठेवा आणि सलग त्या 3 दिवसामध्ये हे पारायण पूर्ण करा. म्हणजेच नित्यसेवा म्हणून तुम्ही रोज 7-7 अध्याय वाचून 3 दिवसात सारामृताचं पठण हे करू शकता. बघा, तुम्ही किती दिवस सेवा करताय याला महत्त्व नाही, तर किती श्रद्धेने तुम्ही ही सेवा करताय याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एखादा वार ठरवा किंवा मग सलग 3 दिवस तरी तुम्ही सारामृत असं वाचू शकता ज्या दिवशी मांसाहार तुमच्या घरामध्ये होणार नाही. त्याचबरोबर भरपूर महिला असेही प्रश्न विचारतात की ताई मग आम्ही न खाता घरातल्या बाकीच्यांना बनवून देऊ का आणि नंतर आम्ही सारामृत वाचू का? तर बघा, सारामृत, स्वामी चरित्र सारामृत हा खूप पवित्र ग्रंथ आहे किंवा जे कोणते ग्रंथ तुम्ही देवघरामध्ये ठेवता त्यांचं पठण करता तर या कुठल्याच ग्रंथांना मांसाहार करून किंवा मांसाहाराला हात लावून जर तुम्ही या ग्रंथांना हात लावत असाल, त्यांचं पठण करत असाल तर ते अपवित्र मानलं जातं आणि ती सेवा रुजू होत नाही स्वामींचरणी किंवा कुठल्याच देवाच्या चरणी. त्यामुळे तुम्ही मांसाहार फक्त शिजवून दिलं आणि नंतर मी सारामृत वाचते असं प्लीज करू नका. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार आहे किंवा करणार असाल तुम्ही त्या दिवशी देवघराच्या जवळ देखील जाऊ नका, देवांच्या जवळ जाऊ नका, त्यांना स्पर्श करू नका, कुठल्याही पवित्र ग्रंथाला स्पर्श त्या दिवशी करू नका. किंवा घरामध्ये अगदीच कोणच करून देणारं नसेल घरच्यांना तर काय करायचं, आधी तुम्ही या ग्रंथाचं पठण करा, जेवढे काही अध्याय तुम्ही रोज वाचताय तेवढे वाचून घ्या आणि जे मांसाहार आहे ते तुम्ही नंतर शिजवा, त्याला नंतर हात लावा, पण आधी तुम्हाला ह्या ग्रंथाचं पठण करून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही स्वयंपाक केला मांसाहाराचा तरीही चालेल, पण स्वतः ते तुम्ही खाऊ नका जर तुम्ही सेवा करत असाल तर. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला स्वच्छ डोक्यावरून स्नान करायचं आहे आणि पुन्हा तुम्ही ते वाचू शकता, फक्त तुम्ही स्वतः ते खाऊ नका. किंवा मग तुम्ही अजून एक दुसरा उपाय करू शकता, तो म्हणजे गुरुवारी किंवा ज्या दिवशी तुम्हाला एका दिवसात पारायण करायचं आहे, पठण करायचं आहे सारामृताचं, त्या दिवशी तुम्ही जवळच्या स्वामींच्या मठात जावा किंवा दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जावा आणि तिथे जाऊन तुम्ही हे सारामृताचं पठण करू शकता. हा देखील एक मार्ग आहे.
आता बघा, बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण रोज काहीतरी स्वामींची सेवा करावी, सारामृताचं नित्य पठण करावं. पण आत्ता मी सांगितलं, मांसाहार जर होत असेल घरात तर शक्यतो ते तुम्ही टाळावं. मांसाहाराला हात लावून तुम्ही जर या ग्रंथाला हात लावत असाल तर ते पवित्र नाही, अपवित्र मानलं जातं. बघा, सेवा जर करायची असेल आपल्याला तर आपण अनेक प्रकारे सेवा करू शकतो. जसं की तुम्ही काय करायचं, एक जपमाळ आणून ठेवा तुम्ही 108 मण्यांची आणि रोज स्वामींचा जप त्यावरती करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जप करा. स्वामींची आरती म्हणा किंवा जो तारक मंत्र आहे स्वामींचा तो तुम्ही म्हणू शकता रोज. ही देखील सेवा अत्यंत साधी सोपी सेवा जरी तुम्ही केली, फक्त नामस्मरण जरी स्वामींचं केलं तरी देखील स्वामींना ते पुरेसं आहे. स्वामी ती सेवा स्वीकार करतात. त्यामुळे तुम्ही या सेवा देखील रोज करू शकता जर तुम्हाला नित्यपठण सारामृताचं जमत नसेल तर. पण एखाद्या कुठल्या तरी दिवशी किंवा 3 दिवसाचं तुम्ही अशा पद्धतीने सारामृताचं पठण हे अवश्य करू शकता. त्याचबरोबर घरातले इतर जे सदस्य असतात त्यांनी देखील जी व्यक्ती सेवा करत आहे तिला सपोर्ट केला पाहिजे. समजा एखादी महिला आपलं घर पुढं जावं, आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती बरकत यावी यासाठी जर काही सेवा व्रतवैकल्य करत असेल तर घरातल्या इतर सदस्यांनी देखील तिला सपोर्ट केला पाहिजे. किंवा घरामध्ये मांसाहार केला जाणार नाही याची त्यांनी देखील दक्षता घेतली पाहिजे. सेवेच्या कालावधीमध्ये मांसाहार घरामध्ये आणलं जाणार नाही किंवा खाल्लं जाणार नाही याची त्यांनी देखील काळजी घेतली पाहिजे. कारण प्रत्येक स्त्री आपल्या संसारासाठीच व्रत वैकल्य किंवा कोणतीही सेवा करत असते. तर बघा, हे काही नियम होते, ते प्रत्येकाने पाळायचे आहेत. आणि बघा, अजून एक शंका महिलांच्या मनात असते, ते म्हणजे सारामृताचं, स्वामी चरित्र सारामृताचं कोणतं पुस्तक हे असावं, ते पिवळ्या कवरवालं दिंडोरी प्रणीत असावं की कुठलंही म्हणजे अशा पद्धतीने केशरी कवर असतो, हिरवा कलर असतो. तर बघा, सारामृत हे कोणत्या कलरचं आहे हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्या हातामध्ये सारामृत ही पोथी येणंच हे खूप महत्त्वाचं आहे. कुठलीही स्वामीचरित्र सारामृताची पोथी असू द्यात, 21 अध्याय त्यामध्ये असले पाहिजेत, अशी ही पोथी तुम्ही घ्या. कुठलीही पोथी जरी वाचली तुम्ही तरी ती सेमच आहे, असं काही नाही की ही पोथी वाचल्याने काय होणार, ती पोथी वाचल्याने. कारण बघा, आपले स्वामी समर्थ महाराज हे एकच आहे आणि त्यांचं महात्म्य जे आहे ते देखील या पुस्तकांमध्ये, या अध्यायांमध्ये एकच आहे. त्यामुळे मनामध्ये शंका ठेवू नका. जे कोणतं तुम्ही सारामृताचं जे पोथी आहे जी तुम्हाला मिळेल, अवेलेबल होईल, ती तुम्ही घेऊन या. कारण सारामृताची पोथी मिळणंच हे खूप भाग्यकारक आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य त्याचं पठण.
करा. आणि आत्तापर्यंत जरी तुम्ही सारामृताचं पठण कधीच केलं नसेल तर एक पोथी अशी स्वामी चरित्र सारामृताची आणा आणि या सारामृताच्या पठणाला सुरुवात करा. अनुभव तुम्ही स्वतःच घ्याल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. माहिती सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांना आपल्या व्हिडिओचा यूज होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.